गावातील ओला सुका कचऱ्याचं गैरव्यवस्थापन आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर नियंत्रण राहावं म्हणून करवीर तालुक्यातील नंदवाळ गावानं माझा कचरा माझी जबाबदारी उपक्रम सुरू केलाय. नंदवाळ ग्रामपंचायत आणि अवनी संस्थेनं या उपक्रमासाठी पुढाकार घेतलाय. दररोजचा कचरा संकलित करून त्याचा पुनर्वापर केला जाणार आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त हा उपक्रम राबवला जाणार असल्याचं अवनी संस्थेकडून सांगण्यात आलं.
गाव पातळीवर अनेक ठिकाणी नागरिक ओला आणि सुका कचऱ्याचं वर्गीकरण न करता तो उघड्यावर टाकतात. प्लास्टिक आणि सुका कचरा जाळल्यामुळं प्रदूषणात भर पडते. शिवाय सिंगल यूज प्लास्टिक ओढे नाल्यात जाऊन अडकून राहतं. त्यामुळं पावसाळ्यात सारं पाणी रस्त्यावर येतं. कचरा वर्गीकरण झालं नसल्यानं घातक मिथेन वायू मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून ओला आणि सुका कचरा वेगळा करा, सुका कचरा संकलन करून आठवड्यातून एकदा अवनी संस्थेकडे द्यावा असा उपक्रम नंदवाळ ग्रामपंचायत आणि अवनी संस्थेनं सुरू केलाय. माझा कचरा माझी जबाबदारी या उपक्रमाचं उद्घाटन रोपाला पाणी घालून करण्यात आलं. नंदवाळमध्ये जनजागृती रॅली काढून नागरिकांना माहिती पत्रकं वाटण्यात आली. सुका कचरा वेगळा करा, माझा कचरा माझी जबाबदारी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सरपंच अमर कुंभार, उपसरपंच सचिन कोंडेकर, ग्रामसेवक उत्तम पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नंदवाळ गावातून सुका कचरा उठाव उपक्रमाद्वारे जमा होणारं प्लास्टिक शिरोली नाका इथल्या संस्थेच्या शेल्डिंग मशीनद्वारे प्रक्रिया करून पुनर्वापरात आणलं जाणार आहे. या उपक्रमासाठी अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वनिता कांबळे, जयश्री कांबळे, कौशल्य आगरे, अक्षय कांबळे, वैजयंती गुड्डेवाडी काम करतायत.